रामकृष्ण हरी. प्रभू रामचंद्राच्या रामलल्लाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या ऐतिहासिक प्रसंगी अयोध्या नगरीमध्ये असले अलौकिक दिव्य असलेलं मंदिर जगाने याच्याकडे आदर्श घ्यावा अशा प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यजी, विश्व हिंदू परिषद आणि सर्व तमाम हिंदू बांधवांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात अयोध्या नगरीमध्ये कशी निवासाची व्यवस्था आहे पहा. प्रत्येकासाठी एक टेंट दिलेला आहे, याच्यात 3 महाराज लोक आहेत आणि यामध्ये संडासची सोय आहे, बाथरूमची सोय आहे. एवढंच नाही तर अगदी कंगवा, साबण, सगळ्या प्रकारची व्यवस्था आहे. आणि आज या रूममध्ये म्हणजे 5000 संतांची अशा पद्धतीने व्यवस्था केलेली आहे. इथं खरं म्हणजे टेंट नगरी आहे. इथं किती लोक आहेत पहा, तुम्ही विचार करा. आम्ही या ठिकाणी तिघंजण आहोत. हरिभक्तीपरायण लक्ष्मण महाराज मेंगडे महाराज, बंकट स्वामी संस्थांचे अधिपती आणि आमचे गुरुबंधू बोधले महाराज संस्थांचे उत्तराधिकारी परमेश्वर बोधले महाराज आणि Suresh Jadhav साहेब, बंकट स्वामी महाराज संस्थांचे आणि लोकमतचे पत्रकार, ही सर्व मंडळी आम्ही या ठिकाणी आहोत. अत्यंत व्यवस्था ही रजई, आता एवढ्या रजया 5000 मंडळी आहेत आणि दोन दोन रजया दिल्यात प्रत्येकाला, थंडी लागू नये म्हणून. एवढी जर व्यवस्था त्यांची असेल. आणि आता आमचे <clears throat> Devgiri प्रांताचे जे हरिभक्तीपरायण मेटे महाराज, त्यांच्याकडे ही सगळी व्यवस्था आहे. त्यांचे सहकारी पानखडे ना,
पानकर,
हां पानकर साहेब अगदी जागेवर दूध घेऊन आले बघा पुढे. अगदी दूध जागेवर आहे प्रत्येकाला. नाश्त्यासाठी, जेवण्यासाठी व्यवस्था आहे. प्रत्येक विभागाला एक एक पेंडॉल टाकलेले आहेत आणि अगदी आपण दिवाळीत जसं अन्न खातो तशा पद्धतीनं चहा, नाश्ता, कॉफी, थंडी आहे तर प्यायला गरम पाणीसुद्धा त्यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे, म्हणजे थंड पाण्याचा त्रास होऊ नये म्हणून. आणि जेवणासाठी डायनिंग टेबल आहेत, अगदी उत्तम पद्धतीचा शिरा, रोज वेगवेगळे पक्वान्न आहेत. नाश्त्यासाठी इडली सांबर आहे, डोसा आहे, पोहे आहेत, ज्याला जे पाहिजे ते. संत सज्जनी मांडिले दुकान, जे ज्या पाहिजे ते आहे रे. हां, भुक्ती मुक्ती फुकाटसाठी कोणी न पाहे तयाकडे रे, अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी आहे. आणि म्हणून खरोखर या देशाला पंतप्रधान लाभलेत नरेंद्रजी मोदी साहेब आणि मुख्यमंत्री मध्य प्रदेशला लाभलेले आहेत योगी आदित्यजी ठाकरे साहेब. राजसत्ता आणि धर्मसत्ता एकत्र आल्याशिवाय खऱ्या अर्थाने विश्व विकास होत नसतो, हे चित्र या ठिकाणी आहे. म्हणून सर्वांच्या वतीने मी या सर्व व्यवस्थापनेला कोटी कोटी अशा प्रकारचा धन्यवाद देतो. आमचे गुरुबंधू लक्ष्मण महाराज, मिंगडे महाराज, आम्ही काय ठरवलेलं नव्हतं, एकमेकाचा फोनसुद्धा नव्हता, पण अयोध्येच्या विमानतळावर उतरल्याबरोबर अगदी आमच्या दोघांची भेट झाली आणि एकमेकाला आम्ही इतके कडकडून भेटलो. आत्ता अयोध्येतला कार्यक्रम संपेपर्यंत दोघं आता बरोबरच आहेत, कारण पूर्वी आम्ही आळंदीला असताना बरोबरच होतो, पंढरपूरला असताना बरोबरच आहेत. आता रामप्रभू म्हणले असतील की पांडुरंगाच्या दरबारात आणि माऊलीच्या दरबारात तुम्ही जर बरोबर आहेत तर माझ्या रामाच्या दरबारात सुद्धा तुम्ही बरोबरच राहिलं पाहिजे. त्यांनाही धन्यवाद देतो.